त्याच्यामुळे ही तयारी आज पूर्ण ठरलं. त्याच्यात पुऱ्या साथीचे साथी जिल्ह्याचे मराठा समाजाचे बांधव आले होते. आता त्यांना मी सांगितलंय की तुम्ही सगळ्यांना आपण आपल्या जिल्ह्यात आता जावं, जिल्ह्यातल्या सगळ्या मराठ्यांची, कारण इथं थोडे होते, सगळे मराठी नव्हते, कारण इथं आलेले जे ते काय मालक नाहीये, जिल्ह्यातला सगळा मराठा समाज मालक आहे. त्यामुळे त्यांना विश्वासात घ्यायचंय, सगळ्यांना बोलवा, सगळ्या पक्षात असणारा मराठा, सामान्य मराठा सगळ्यांना बोलवा, काम करणारे आपले स्वयंसेवक, आमरण उपोषण करणारे मराठे, जिल्ह्या जिल्ह्यातले आमरण उपोषण करणारे, साखळी उपोषण करणारे स्वयंसेवक म्हणून होते, काही आयोजक म्हणून सभेच्या वेळेस होते, संयोजक होते, या सगळ्या बांधवांना एकत्र घ्या, बलिदान गेलेले बांधव आहेत, आणि सगळ्यांनी आपण आपल्या जिल्ह्याची बैठक घेऊन आपण आपल्या जिल्ह्यातल्या मराठ्यांची तयारी करा. आणि मराठा समाजालाही माझी विनंती आहे, सात ऑगस्ट ते तेरा ऑगस्ट पर्यंत जो दौरा टाकलेला आहे तर त्याच्या दरम्यान सगळ्या मराठ्यांना, ज्या त्या जिल्ह्यातल्या मराठ्यांना विनंती आहे की आपण आपल्या जिल्ह्यात ज्या तारखेला जनजागृती रॅली आहे आणि शांतता रॅली आहे तिच्यासाठी सगळ्यांना ताकदीनं त्याच्यात सहभागी व्हायचे, शांततेत यायचं आणि शांततेत जायचं. ज्या जिल्ह्यात ज्या ठिकाणी ज्या तारखेला आहे त्या ठिकाणी जिल्ह्यातला अख्खाच्या अख्खा मराठा समाज काम धंदे एक दिवसासाठी बंद करायचे, आपल्या लेकरासाठी, आपल्या जातीसाठी, व्यावसायिक मराठ्यांनी, नोकरदार मराठ्यांनी, सगळ्यांनी आपण आपले काम सगळ्या क्षेत्रातल्या मराठ्यांनी एक दिवस बंद ठेवून आपल्या समाजासाठी जिथं जी तारीख आहे जिल्ह्यात त्या तारखेला ज्या वेळ दिलेली त्या वेळेला आणि जे ठिकाण दिलेलं आहे त्या ठिकाणी जिल्ह्यातल्या सगळ्या मराठ्यांनी एका जागेवर येऊन प्रचंड ताकद दाखवायची, शक्ती दाखवायची.